सध्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय घडामोडींना वेग आलाय. अनेक ठिकाणी महायुतीमध्ये जागा वाटपावरून वाद निर्माण झालाय. अशीच एक हाय व्होल्टेज मतदारसंघ असलेला जालना विधानसभा मतदारसंघात महायुतीमध्ये जागा वाटपावरून कुजबूज सुरू झाली आहे. जालना विधानसभा मतदारसंघ यावेळी कोणाला सुटणार यावरून माजी आमदार अर्जुनराव खोतकर यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की यावेळी तुम्हाला उमेदवारी मिळणार का? यावर अर्जुनराव खोतकर यांनी महायुतीमध्ये ज्या पक्षाला हा मतदारसंघ सुटेल त्याचं काम आम्ही करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे आणि यामध्ये काही झालं तर येणारी लोकसभा निवडणुकीत आम्ही परतफेड करू असा इशारा त्यांनी दिलाय. हा इशारा त्यांनी माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांना दिला असं सध्या बोललं जात आहे. नेमकी झालं असं की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला. काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे यांनी लाखांची लीड घेऊन या मतदारसंघात विजय मिळवला. त्यांच्या या विजयामागे अर्जुनराव खोतकर यांचा हात असल्याचं बोललं जात आहे. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या पराभवाचा बदला घेतला अशी चर्चा यावेळी रंगली होती. त्याचमुळे अर्जुन खोतकर यांनी यावेळी आमचं काम केलं नाही तर आम्ही पुढच्या लोकसभेत तुम्हाला दाखवून देऊ असं त्यांनी म्हटलं आहे. अर्जुन खोतकर अनेक वेळा जालना विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी जालना मतदारसंघात विजय मिळवला होता आणि त्यांना राज्यमंत्रीपद सुद्धा मिळालं होतं. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव झाला. हा पराभव तत्कालीन खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्यामुळे झाला असं त्यांचं मत आहे. म्हणूनच यांचा बदला त्यांनी या लोकसभा निवडणुकीत घेतला असं मत सर्वसामान्य कार्यकर्त्याचं आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत जालन्यात खोतकर यांचा पराभव करत कैलास गोरंट्याल आमदार झाले होते. या मतदारसंघात दर पाच वर्षांनी बदल होतो. एकेवेळी खोतकर तर दुसऱ्यांदा गोरंट्याल असा आलटून पालटून आमदारकी त्यांना मिळत असते. पण यावेळची स्थिती मात्र वेगळी आहे. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची युती होती, पण पक्षात झालेल्या बंडामुळे यावेळचं राजकारण खूप गाजणार आहे. एकीकडे महायुती तर दुसरीकडे महाविकास आघाडी यांच्यात ही जोरदार लढाई होणार आहे. महायुतीकडून शिवसेनेला हा मतदारसंघ सुटण्याची शक्यता आहे, कारण आजपर्यंत हा मतदारसंघ शिवसेनेनं लढवला आहे. शिवसेनेकडून अर्जुनराव खोतकर उमेदवार असल्याची दाट शक्यता आहे, तर महाविकास आघाडीकडून सिटिंग आमदार कैलास गोरंट्याल आहे, त्यामुळे पुन्हा तेच विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहे. अर्जुन खोतकर विरुद्ध कैलास गोरंट्याल असा सामना यावेळी रंगणार आहे. पण महायुतीत असलेल्या मतभेदामुळे पुन्हा गोरंट्याल यांच्या विजयाची शक्यता जास्त आहे. या मतदारसंघात काँग्रेस, शिवसेना आणि भाजप यांची पकड मोठ्या प्रमाणात आहे. पण भाजपचा झालेला लोकसभेचा पराभव हा भाजप कार्यकर्त्याच्या जिव्हारी लागला आहे, त्यामुळे ते शिवसेनेच्या उमेदवाराचं काम प्रामाणिकपणे करतील यावर शंका आहे. त्यामुळे खोतकर यांना यावेळची निवडणूक जड जाणार आहे. मराठा आरक्षण या मुद्द्यावरून ही निवडणूक खूप गाजणार आहे. खोतकर विरुद्ध गोरंट्याल यांच्या लढाईत भाजपची मतं निर्णायक ठरणार आहे. जिकडे भाजप तिकडे तोच उमेदवार या निवडणुकीत विजयी होऊ शकतो. त्यामुळे खोतकर यांच्यापेक्षा गोरंट्याल यांचं पारडं जड आहे. त्यामुळे पुन्हा एकदा काँग्रेसच हा मतदारसंघ पुन्हा जिंकेल अशी स्थिती आहे. यावर तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करून समोर घंटीचं बटन दाबा. धन्यवाद.